नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. या जळात दिसणारं राऊळ म्हणजे जणू गर्भगृहातल्या बिंबाचं प्रतिबिंब. मंदिराच्या गर्भगृहातल्या मूर्तीला बिंब असं म्हटलं जातं. आता जे दिसतंय ते मंदिर नेमकं आहे कसलं आणि कुठं आहे ते? हिमाचल प्रदेशामधल्या kangra जिल्ह्यामध्ये मसरूर या ठिकाणी खडकांमध्ये कोरलेलं मंदिर आहे. त्याला रॉक कट टेम्पल म्हणतात. महाराष्ट्रामध्ये वेरूळला कैलास लेणं ज्या प्रकारचं आहे त्या प्रकारची लेणी किंवा त्या प्रकारची मंदिरं इथं कोरण्यात आली. साधारणतः आठव्या शतकातलं हे काम आहे. ब्यास नदीच्या खोऱ्यात मसरूर गावाजवळ एका डोंगरावरच्या खडकांमध्ये ही मंदिरं खोदण्यात आली आहेत. या मंदिरांचं तोंड ईशान्य दिशेला धौलाधार पर्वतरांगांकडे आहे. वेरूळचं कैलास लेणंही याच काळात म्हणजे इसवी सनाच्या आठव्या शतकात खोदण्यात आलं होतं. कैलास लेण्याप्रमाणे भव्य मंदिर घडवण्याचं स्वप्न इथं मात्र दुर्दैवानं पूर्ण होऊ शकलं नाही. एकोणीसशे पाचच्या भूकंपात मंदिराचं मोठं नुकसान झालं असलं तरी गतवैभवाच्या खुणा इथं जागोजागी दिसतात. मायकल मायस्टर या अभ्यासकाच्या मते गर्भगृहाच्या भोवती चार दिशांना मुखमंडप, त्याच्या आत चार गूढ मंडप आणि मग गर्भगृह अशी या मुख्य मंदिराची मूळची रचना होती. या सर्वांवर नागर शैलीतलं शिखर होतं. यामधून पर्वतरांगांचा आभास तयार करण्याचा वास्तुरचनाकारांचा प्रयत्न होता. पुरातत्व विभागानुसार इथं खडकामधून कोरलेल्या एकोणीस मंदिरांचा समूह होता. यातली सोळा मंदिरं एकाच खडकामधून कोरण्यात आली आहेत, तर दोन मंदिरं मुख्य मंदिराच्या बाजूला स्वतंत्र खडकामधून तयार करण्यात आली आहेत. मायकल मायस्टर मात्र या मताशी सहमत नाहीत. त्यांच्या म्हणण्यानुसार मसरूरचं मंदिर एकात्मिक शिवमंदिर आहे. तीन प्रवेशद्वारं आणि गर्भगृहात चतुर्मुख शिवलिंग असं या मंदिराचं मूळचं नियोजन होतं, असं मायस्टर यांचं मत आहे.
मसरूरची मंदिरं म्हणजे परिसरासाठी मंदिर निर्मितीचा, वास्तुकलेचा आणि शिल्पकलेचा वस्तुपाठ होता. मसरूरच्या मुख्य मंदिराच्या मंडपाचे असे भव्य स्तंभ सध्या भग्नावस्थेत आहेत. गर्भगृह आणि मंडप यांच्यामधल्या अंतरालातले अर्धस्तंभ आणि छतावरील कोरीव नक्षीकामावरून या मंदिरातील कलेचा उत्कृष्ट दर्जा अधोरेखित होतो. गर्भगृहाचं प्रवेशद्वार वेलबुट्टी, नर, पद्म, पूर्णघट अशा द्वारशाखांनी सुशोभित आहे. पाच द्वारशाखा असलेल्या दाराला नंदिनी असं म्हटलं जातं. गर्भगृहाचं छत पूर्ण उमललेल्या कमलपुष्पांनी सजलंय. बाहेरून येणाऱ्या प्रकाशामुळे उठावात कोरलेल्या पाकळ्या नुकत्याच उमलल्यासारख्या दिसतात. गर्भगृहात पूर्वी चतुर्मुख शिवलिंग होतं. गर्भगृहावरील शुकनासिकेवर शंकराच्या भद्र प्रतिमा कोरण्यात आल्या आहेत, त्यावरून ते सिद्ध होतं. नंतरच्या काळात गाभाऱ्यात राम, लक्ष्मण व सीतेच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. या मंदिराला स्थानिक लोक ठाकूरद्वारा किंवा ठाकूरद्वार असं म्हणतात. हा भाग मुख्य मंदिराच्या उजव्या बाजूचा आहे. या छोट्या मंदिरांच्या शिखराखाली द्वारशाखा जरी कोरलेल्या असल्या तरी मधला भाग मात्र भरीव आहे. ही आभासी दारं असावीत. इथला खडक वालुकाश्म म्हणजे सँडस्टोन आहे. शिल्पकामाच्या दृष्टीनं त्याचा दर्जा एकसारखा नसावा, कारण काही ठिकाणची शिल्प अत्यंत चांगल्या अवस्थेत आहेत तर काहींची खूपच झीज झाली आहे. काही भागामधला खडक ठिसूळ निघाल्यामुळं तेव्हाच्या शिल्पकारांना बाहेरचा दगड आणून बसवावा लागलाय.
मुख्य मंदिर म्हणजे कैलास पर्वत, त्यात कैलासपती शंकराचं वास्तव्य, तर बाकीची मंदिरं म्हणजे इतर पर्वतरांगा, तिथं अन्य देवतांचा निवास अशी कल्पना मसरूरच्या मंदिरांमध्ये करण्यात आली आहे. त्यामुळं या मंदिरांमध्ये सगळ्या देवतांची शिल्प आहेत. यात शिवाची वेगवेगळी रूपं, अर्धनारीश्वर, वैकुंठ विष्णू, मातृका, दुर्गा, महिषासुरमर्दिनी, गणेश, कुबेर, वरुण, हरिहर, कार्तिकेय, सूर्य अशा देवता आहेत. मंदिरांच्या अवशेषांमध्ये इंद्र, अग्नी आदी वैदिक देवतांच्या मूर्ती सापडल्यात. इथं कार्तिकेय षण्मुख म्हणजे सहा डोके असलेला आहे, तर सूर्य सात घोड्यांच्या रथावर आरूढ उदिच्य वेशेत म्हणजे अंगभर झगा आणि पायात बूट अशा वेशभूषेत आहे. मायकल माइस्टर यांच्या म्हणण्यानुसार शैव, वैष्णव, शक्ती आणि सौर पंथांच्या देवता या मंदिरात होत्या. एकोणीसशे पाचच्या भूकंपामध्ये कांगडा जिल्ह्यातली अनेक प्राचीन मंदिरं उद्ध्वस्त झाली. मसरूरचं मंदिर खडकामधून कोरण्यात आलं असल्यामुळं ते बचावलं, मात्र त्याचीही बरीच पडझड झाली आहे. मसरूरच्या मंदिरांची निर्मिती कुठल्या राजानं केली याविषयी ठोस माहिती सांगणारा शिलालेख किंवा अन्य कुठला पुरावा उपलब्ध नाहीये. मंदिरांच्या शिखरांची शैली लतीन प्रकारची आहे. या शिखरांच्या शैलीवरून हे मंदिर सातवं किंवा आठवं शतक या काळातलं असावं असं काही अभ्यासकांचं मत आहे. कनौजचा राजा यशोवर्मन यानं आठव्या शतकात काश्मीरपर्यंतचा भाग ताब्यात घेतला होता असं मानलं जातं. त्याच्या राजवटीत मसरूरच्या मंदिरांची निर्मिती झाली असण्याची शक्यता अधिक आहे.
तुम्ही कधी kangra जिल्ह्यात गेला तर मसरूरचं मंदिर अगदी अवश्य पहा. याचं कारण एकसंध खडकामधून कोरलेली मंदिरं भारतात फार कमी आहेत. वेरूळचं कैलास लेणं, मध्य प्रदेशात धमनार आणि तमिळनाडूत महाबलीपुरम इथं अशी मोनोलिथिक मंदिरं आहेत. मसरूरच्या शिल्पींनी कैलास लेण्यासारखं भव्य मंदिर कोरण्याचं स्वप्न पाहिलं होतं. त्या स्वप्नाला आणि त्या शिल्पींना दाद देण्यासाठी तिथं जायलाच हवं. हिमाचल प्रदेशात अशी खूप मंदिरं आहेत, पण त्यांच्याविषयी पुन्हा कधीतरी बोलूया. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या मालिकेत मी पुढील भागात एका नव्या देवतेविषयी बोलणार आहे. तोपर्यंत धन्यवाद आणि राम राम.